Kolkata doctor अत्याचार आणि बळी प्रकरणी सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे आणि सर्वोच्च न्यायालयानं स्वतःहून या प्रकरणाची दखल घेतली आहे. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली ही सुनावणी पार पडत असल्याची माहिती. तर कोलकाता प्रकरणाची सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी सध्या पार पडते आणि ही तीच दृश्य आपण पाहतोय. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्या सोबत आहेत. शिवाजी, सुनावणीमध्ये नेमकं काय होतंय सध्या?
श्रद्धा, सुनावणीला सुरुवात झालेली आहे आणि सरन्यायाधीश DY Chandrachud यांनी या सगळ्या प्रकरणावरती आता सरकारवरती एक प्रश्नांची सरबत्ती सुरू केलेली आहे. एक तर सगळ्यात महत्वाचं, ज्या मुलीवरती अन्याय अत्याचार झाला होता त्या मुलीची आयडेंटिटी मीडियाने कशा पद्धतीने ओपन केली, तिच्या मृत्यूनंतर देखील तिला डिग्निटी देण्यात आली नाही, असं एक मत सीजेआय यांनी या ठिकाणी मांडलेलं आहे.
हो
त्यानंतर जर पाहिलं तर FIR का नोंदवण्यात आला गेला नाही वेळेवरती, या संदर्भात देखील प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेलं आहे. दुसरीकडे या सगळ्या प्रकरणावरती प्रिन्सिपल म्हणजे त्या शाळेचे जे प्राचार्य होते त्या मेडिकल कॉलेजचे, त्याच्याबद्दल तुम्ही काय करत होते त्यांच्याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलंय. त्यांना थांबवण्यात आलंय, मात्र त्यांची दुसऱ्या मेडिकल कॉलेजला बदली करण्यात आली का, असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यात आलाय. आणि मेडिकल कॉलेजमध्ये ज्या मुली इंटर्न असतात किंवा डॉक्टर असतात त्या जास्तीत जास्त प्रॅक्टिस करतात, रात्रंदिवस प्रॅक्टिस करत असतात, 36-36 तास त्या प्रॅक्टिस करत असतात. अशा वेळेस त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो. हा फक्त कोलकाताचा या ठिकाणचा प्रश्न नाहीये, हा ऑल ओव्हर इंडियाचा प्रश्न आहे असं सरन्यायाधीशांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे.
हो,
आणि त्यानंतर आता या सगळ्या संदर्भात.
बरोबर आहे शिवाजी, आणि याच सगळ्या महत्त्वाच्या प्रकरणांवर ही सुनावणी सुरू आहे. या सुनावणीकडे लक्ष असेल, ताजे अपडेट्स घेत राहू. शिवाजी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.